तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे मे आणि जूनचा रिझल्ट कशा प्रकारे चेक करायचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट इथं not declare by university अशा प्रकारचं दाखवत आहे त्याबद्दलसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर कोणाकोणाचा रिझल्ट इथं डिक्लेअर झालेला आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यानंतर इथं जे काही इम्पॉर्टंट नोटीस तुम्हाला इथं आलेले आहेत ते सर्वसुद्धा तुम्ही इथून या पोर्टलवरून बघू शकता. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं Ycmou टाकायचं आहे. तर ज्या कोणाचा रिझल्ट इथं दिसत नसेल तर तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमचा Ycmou चा रिझल्ट इथं चेक करू शकता. त्यानंतर YCMUवरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर इथून तुम्ही सर्व अपडेट्स तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला एक झूम इन केल्यानंतर एक रिझल्टचं ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही तुमचा जो काही रिझल्ट आहे तिथून चेक करू शकता. तर click here for online provisional इथं रिझल्ट यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं मे जून 2024 एक्झामिनेशन तुम्हाला अशा प्रकारचं दिसत असेल तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही रिझल्टच्या पोर्टलवरती पोहोचाल. तर यानंतर तुम्हाला तुमचा जो काही प्रोग्राम कोड आहे, त्यानंतर प्रोग्राम नेम तुम्ही ते बघून तुम्ही तुमच्या जो काही रिझल्ट लागलेला आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा रिझल्ट चेक करू शकता. किंवा तुम्हाला इथं Ycmou direct type करायचं आहे, तर इथं आपण Ycmou type करून घेऊया. त्यानंतर इथं रिझल्ट, तर तुम्ही डायरेक्ट रिझल्टच्या वेबसाईटवरती जाल. त्यानंतर पहिली जी लिंक येईल त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता मे आणि जून, त्यानंतर मार्च 2024. त्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं खाली आल्यानंतर तुमचा जो काही एक्झाम इव्हेंट आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर मे आणि जून 2024, त्यानंतर फेब्रुवारी मार्च 2024, त्यानंतर डिसेंबर 2023, ऑगस्ट 2023 आणि मे जून 2023. तर आपला जो काही एक्झाम इव्हेंट आहे मे जून 2024. त्यानंतर तुमचा जो काही PRN number आहे इथे टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर रिझल्टवरती सर्चवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असं दाखवत असेल result is not declare by university. तर तुमचा जो काही रिझल्ट आहे जर तुम्हाला असं दाखवत असेल तर तुमचा लवकरच इथं रिझल्ट लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा रिझल्ट इथं चेक करू शकता. त्यानंतर तुमचा जो काही PRN number आहे ते PRN number तुम्हाला व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर इथं कॅप्चा टाकून सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला सुद्धा असं दाखवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर तुमचा जसा काही रिझल्ट लागेल तर सर्वात पहिले तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube channel update मिळेल. तर घाबरण्याचं काही कारण नाही, तुमचा लवकरच रिझल्ट जे आहे इथं तुम्हाला शो करेल. तर ज्या कोणाचा रिझल्ट इथं लागलेला आहे तर तुम्ही इथून चेक करू शकता. तर तुम्हाला काही करण्याची आवश्यकता नाही. तुमचा एक्झाम इव्हेंट इथं तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. PRN number तुमचा जसाचा तसा टाका, कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुमचा जो काही रिझल्ट आहे तिथं डायरेक्ट तुमच्या मोबाईलवर शो होईल. तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन.